जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे Suka Chicken. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे मी आणि लसूण सोलून घेतलेला आहे, कांदा लागणार आहे, आला आणि हिरवी मिरची लागणार आहे. तर चला आता कढईमध्ये तर मी तेल टाकून घेते, पातेलीमध्ये तेल टाकून घेते. 4-5 चम्मच मी तेल टाकून घेतलेलं आहे. नॉनव्हेज म्हटल्यावर तेलाचं प्रमाण थोडं जास्तच लागतो. आणि हे सगळं आपलं ते अशा प्रकारे वाटण केलेलं आहे मी. ही पेस्ट थोडी जाडसरच ठेवलेली आहे, एकदम असं फाईन पेस्ट नाही करायची आपल्याला. तेल आपलं गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये ही सगळी पेस्ट आपण टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आपल्याला हे वाटणला आपल्या तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी फारसं काही वाटण वगैरे, खोबऱ्याचं वाटण वगैरे नाही घालणार. हे फक्त या आलं, लसूण आणि मिरची पेस्ट याच्यामध्येच मी हे चिकन बनवणार आहे. चला आपल्या वाटणला तर आपल्याला तेल सुटलेलं आहे, तर त्याच्यामध्ये एक चम्मच हळद टाकून घेतलेला आहे मी आणि 2 चम्मच गरम मसाला टाकून घेतलेला आहे. इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे लाल तिखट मी वापरणार नाही. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. सगळं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. गॅसचा फ्लेम थोडा मोठाच ठेवायचा आहे आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये 2 चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे मी. पुन्हा एकदा हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
गॅसचा फ्लेम मोठा ठेवून आपण सारखं मिक्स करून घेऊया सारखं पण. पाहू शकता ते आपण चिकनला तेल सुटलेलं आहे. सुकं चिकन तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतो खायला. चिकन मिक्स करून झालेला आहे आपला व्यवस्थित. आता याच्यामध्ये थोडं आपले चिकन शिजेल इथपर्यंत आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून आपण वर पाणी ठेवूया. 15-20 मिनिटासाठी आपण ठेवून दिलेलं आहे झाकण. आता पुन्हा एकदा आपण उघडून बघूया. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेऊया आपण. चिकन तर आपल्या शिजलेलं आहे, व्यवस्थित पीस सगळे शिजून झालेले आहेत, पाहू शकता. चला तर प्लेटमध्ये आपण आता कांदा घेऊया. मी मटनची ग्रेव्ही बनवलेली आहे आणि सुकं चिकन बनवलेलं आहे. हे सुकं चिकन आहे आणि लाल तांदूळ मिळतात ना, ऋषीला आपल्या ऋषी पंचमीसाठी आणलेले होते तांदूळ मी, लाल तांदूळ, त्याच्याच मी आता भाकरी बनवलेल्या आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.